अल्पावधीतच ग्राहकांचा विश्वास संपादन करणाऱ्या चष्मावालाचा पहिला वर्धापन दिन दिनांक 23 डिसेंबर रोजी साजरा होत आहे. त्यानिमित्त चष्मावालाचे प्रोप्रायटर काझी अब्दुल राफे यांनी ग्राहकांसाठी खास ऑफर जाहीर केली आहे. 23 डिसेंबर रोजी फॅन्सी किंवा नंबरचा कोणताही चष्मा खरेदी केल्यास ग्राहकांना मिळणार आहे एक आकर्षक भेटवस्तू. या संधीचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन काझी अब्दुल राफे यांनी केले आहे.
दिनांक 23/12/23 रोजी आमच्या चष्मावाला शोरूमचा पहिला वर्धापन दिवस आहे. तर आम्ही सर्वप्रथम आमच्या सर्व ग्राहकांचा आभार व्यक्त करतो की आमच्या सर्व ग्राहकांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिला आणि आमच्या अपेक्षापेक्षाही जास्त आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. तर एक वर्ष पूर्ण होत आहे आणि या प्रतिसादाला आम्ही आभार व्यक्त करून या दिवशी म्हणजे दिनांक 23/12/23 रोजी आमच्या सर्व ग्राहकांना कोणत्याही चष्म्याच्या खरेदीवर एक आकर्षक भेटवस्तू देणार आहे. तरी सर्व ग्राहकांना विनंती आहे की आपण या दिवशी अवश्य भेटवस्तू घेऊन जाणे. आमचे सर्व ग्राहक जे आमच्यावर विश्वास ठेवत आहेत, ते विश्वास आम्ही ते कंटिन्यू करू आणि आमचं जे स्लोगन आहे की बेस्ट क्वालिटी आणि रिझनेबल प्राईजमध्ये आपण समाधान होईपर्यंत आम्ही सर्व्हिस देऊ, हे आमची जे आहे या तत्वावर आम्ही हे व्यवसाय करीत आहोत.